नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं प्रियंकाच्या होम किचनमध्ये. आज आपण बघणार आहोत अगदी बेकरी स्टाईल रवा केक कसा करायचा ते. लहानपणाची आठवण आहे, सगळ्या बेकऱ्यांमध्ये रवा केक मिळतो, पण तो घरात कसा करायचा हे सांगणार आहे आणि तेही अगदी कुकरमध्ये कसा करायचा ते. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात आधी एका बाउलमध्ये आपण एक कप बारीक रवा घ्यायचा आहे. त्यानंतर अर्धा कप आणि वरती एक टेबलस्पून म्हणजे अर्धा कप आणि एक टेबलस्पून एवढी आपण पिठी साखर घालायची आहे. दोन टेबलस्पून यामध्ये आपण मैदा ॲड करणार आहोत आणि आता हे सगळे जे कोरडे जिन्नस आहेत ते आपण छान व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. कोरडे जिन्नस छान व्यवस्थित मिक्स करून झाले की यामध्ये आपण सगळे लिक्विडी जे पदार्थ आहेत ते घालणार आहोत. यामध्ये आपण वन फोर्थ कप दही घातलेला आहे, अर्धा कप यामध्ये दूध घालायचं आहे आणि दीड टेबलस्पून यामध्ये आपण बटर घातलेलं आहे. हे सॉल्टेड बटर आहे, साधं अमूल बटर येतं ते घातलं तरीसुद्धा चालेल. त्यानंतर यामध्ये आपण वन फोर्थ कप ऑइल घालायचं आहे, कुठल्याही तेलाचा वापर करू शकतात. पाच ते सहा थेंब यामध्ये आपण व्हॅनिला इसेन्स घालणार आहोत आणि हे सगळे जिन्नस जे आहे ना ते आपण छान व्यवस्थित असे मिक्स करून घेणार आहोत, जेणेकरून यामध्ये कोणत्याही प्रकारची गुठळी राहता कामा नये. लक्षात घ्या, बेकिंगचा कोणताही पदार्थ करत असताना दूध गार किंवा बटर गार असं वापरायचं नाहीये. नॉर्मल टेम्परेचरवरचंच दूध, दही, बटर जे काही तुम्ही यामध्ये वापरणार आहात ते नॉर्मल टेम्परेचरचं घ्या. गरम किंवा गार वस्तू केकमध्ये किंवा बेकिंगच्या कुठल्याही पदार्थामध्ये घालायचं नाहीये. बॅटर छान व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे. अर्धा तास झाकून ठेवायचं. अर्धा तासानंतर आपण केकची तयारी करून घेऊया. ज्या केकमध्ये मी केक बनवणार आहे त्या केकच्या टीनला मी थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे आणि यामध्ये थोडासा मैदा घालून आपण डस्टिंग करून घेणार आहोत, जेणेकरून केक जो आहे तो बेसला चिकटणार नाही. त्यानंतर कुकरमध्ये केक करायचा आहे. यासाठी एक मोठ्या साईजचा कुकर घेतलेला आहे. त्यामध्ये एक स्टँड ठेवायचा आहे आणि कुकर एक दहा मिनिटं फुल गॅसवरती आपण गरम करून घेणार आहोत. फक्त कुकर छान दहा मिनिटं गरम करून झाला की गॅसची फ्लेम लो करायची आणि या ठिकाणी तुम्ही बघू शकताय की एक अर्धा ते पाऊण तासानंतर आपला रवा जो आहे तो छान असा फुलून वर आलेला आहे. आणि आता यामध्ये आपण मी थोडंसं दूध घालते आहे, कारण की खूप घट्ट वाटतंय मिश्रण. अगदी चमचा दोन चमचे दूध जे आहे ते यामध्ये ॲड करायचं आहे. कन्सिस्टन्सी चेक करून घ्यायची, फार आपल्याला घट्ट किंवा खूप जास्त पातळ बॅटर नको आहे.
दूध घालून व्यवस्थित मिक्स करून झाले. तुम्ही बघू शकता मिश्रण थोडंसं सैलसर झालेलं आहे, हेच परफेक्ट आहे. त्यानंतर यामध्ये आपण घालणार आहोत बेकिंग सोडा. अर्धा टेबलस्पून बेकिंग सोडा घालायचा आहे. एक टेबलस्पून सॉरी एक टीस्पून यामध्ये आपण बेकिंग पावडर घालणार आहोत. डिस्क्रिप्शनमध्ये सगळं प्रमाण जे आहे ते मी मेन्शन करणार आहे. अर्धा टीस्पून आणि एक टीस्पून या प्रमाणामध्ये आपण सोडा आणि बेकिंग पावडर घातलेली आहे. व्यवस्थित हे छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि फटाफट आता आपण हे केक टीनमध्ये बॅटर जे आहे ते घालणार आहोत. हे सगळं बॅटर केक टीनमध्ये घालायचं आहे. बेकिंग सोड्याचं प्रमाण जे आहे ना ते अर्धा टीस्पून आहे, लक्षात घ्या. आणि बेकिंग पावडर जी आहे ना ती एक टीस्पून आहे. बॅटर सगळं टीनमध्ये घालून झाल्यानंतर टीन टॅप करून घ्यायचं आहे, जेणेकरून एअर बबल्स असतील ते निघून जातील. कुकरमध्ये झाकण लावत असताना यामधली रिंग आणि याची शिट्टी आपण काढून घ्यायची आणि मग याला लावायचं आहे, नाहीतर कुकरला वाफ बसेल. सो आपल्याला केक भाजून घ्यायचा आहे, यासाठी असं करायचं. अर्धा तास मंद आचेवरती केक जो आहे तो आपण छान असा बेक करून घेणार आहोत. अर्ध्या तासानंतर केक बेक झालेलं तुम्हाला मी दाखवते. तुम्ही बघू शकता एक अर्ध्या तासानंतर केक जो आहे तो बेक झालेला आहे. चेक करून घ्यायचा, सुरी घालून बघायची यामध्ये जर सुरीला बॅटर चिटकलं नाही याचा अर्थ केक जो आहे तो आपला व्यवस्थितपणे बेक झालेला आहे. आता हा अर्धा तास गार करून घ्यायचा आणि नंतरच आपण डिमोल्ड करून घेणार आहोत. जर केक तुम्ही गरम असतानाच डिमोल्ड करायला गेला तर त्याचे तुकडे पडणार. सगळ्यात आधी त्याचा कडा जे आहेत ना ते आपण सोडवून घेणार आहोत आणि केक टीनमधून केक जो आहे तो बाहेर काढून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता किती सुंदर जाळीदार असा RavaCake तयार झालेला आहे. खूप छान लागतो हा आणि अगदी झटपट तयार होतो. तुम्हाला मी कट करून दाखवते. तुम्ही बघू शकता या ठिकाणी केक किती सुंदर झालेला आहे ते. केकसाठी लागणारं साहित्य आणि त्याचं प्रमाण जे आहे ना ते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं असेल, तुम्ही जाऊन तिथून चेक करून घेऊ शकता. तुम्ही बघू शकता या ठिकाणी केक खूप छान असा फुललेला आहे, सॉफ्ट झालेला आहे, खूप जास्त मॉइस्ट आहे आणि अगदी बेकरीमध्ये मिळतो तशाच चवीचा केक आपला तयार होतो. रेसिपी आवडली असल्यास रेसिपीला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. भेटूया लवकरच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत खा प्या आणि मजा करा. बाय.